नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. विधान भवनमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना बीड जिल्ह्यातील आरोग्य खात्यातील सिव्हिल सर्जन डॉक्टर अशोक थोरात यांच्या भ्रष्ट कारभाराबद्दल आमदार नमिता मुंदडा यांनी लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नावर उत्तर देताना सिव्हिल सर्जन डॉक्टर थोरात यांना निलंबित करून त्यांच्यावर योग्य कारवाई केली जाईल असं आश्वासन प्रकाश आबिटकर यांनी दिलं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार नमिता मुंदडा यांनी जी काही लक्षवेधी मांडलेली आहे, या लक्षवेधीमध्ये बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या एकूण कामकाजाबद्दल खूप गंभीर अशा पद्धतीचे आक्षेप असल्यामुळे त्याबद्दलची ही लक्षवेधी आहे. या लक्षवेधीच्या अनुषंगाने उत्तरामध्ये ज्या काही एकूण सगळे आम्ही मुद्दे घेतलेले आहेत त्या प्रत्येक मुद्द्यांमध्ये निश्चितपणाने याच्यातले सगळे दोष दिसत आहेत आणि हे दोष दिसत असल्यामुळं म्हणजे अगदी बीड यांनी सिव्हिल सर्जन बीड यांनी 84.74 कोटी रुपयाचा निधी वितरित झाला, त्याच्यानंतर 71.65 कोटी इतकीच रक्कम खर्च झाली. जिल्हाधिकारी बीड यांच्याकडून परत आणखीन कोविड-19च्या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकरता वितरित झालेल्या निधीचे जे काय मुख्य व लेखा वित्त अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्याकडून लेखा परीक्षण करून घेऊन त्यांनी जो काय अहवाल सादर केला त्या अहवालानंतर प्राथमिक चौकशीमध्ये जे काय पहिल्या टप्प्यातले जे काय एकूण सगळे रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्स नंतर या सगळ्यात बीड जिल्हा रुग्णालय बीड या संस्थेकडून करण्यात आलेल्या औषध आणि साहित्य खरेदी संदर्भात सकृत दोषांनी अनियमितता झालेल्याचे ठळक मुद्दे आहेत. त्याचबरोबर याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अजूनही गंभीर आहेत की स्टरलाइट सर्जिकल ग्लोव्ह आहेत.
मग त्याला सस्पेंड करणार आहात की नाही तेवढं विचारलंय त्यांनी. हा, गंभीर आहे, पण आपण काय करणार आहात ते सांगा. एक मिनिट, एक मिनिट, मंत्र्यांना उत्तर देऊ द्या. मंत्र्यांचं उत्तर होऊन जाऊ द्या.
या सगळ्या विषयाला लक्षात घेतल्यानंतर निश्चितपणाने हे जे सिव्हिल सर्जन जे बीड आहेत त्यांना आपण सस्पेंड करतोय आणि सस्पेंड करून 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये जे काय एकूण सगळ्या विभागीय चौकशीसाठी सुद्धा खूप उशीर झालाय तो सुद्धा 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण करून ह्याच्यातले जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई, गुन्हे आवश्यक असतील तर शासकीय कारवाई होईल.
चला पुढे पुढे, सस्पेंड झाले ते.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रशांत बंब साहेबांनी जो काय आता प्रश्न मांडला आहे हा मुद्दा बरोबर आहे की एका बाजूला जे चुकीचे लोक असतील त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, पण त्याचबरोबर त्याला जर दिरंगाई झाली असेल, मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये जे सांगितलंय की एका बाजूला आजच सस्पेन्शन त्यांचं होईल, सस्पेन्शनच्या बरोबरीनं दुसरा पार्ट असतो 3 महिन्याच्या आत त्या सगळ्याबद्दलचे काही जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि आपण जी सूचना मांडली म्हणजे अशा पद्धतीने एखादी चूक झाली असेल तर सातत्यानं त्याला जर का पाठीशी कोण राखत असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा योग्य ती चौकशी समिती नेमून कारवाई करण्यात येईल.
लक्षवेधी क्रमांक 5, सुधीर भाऊ.
क्रमांक 5.
केल्याप्रमाणे.
शिवरायांच्या इतिहासात कुठेही वाघ्या नावाच्या श्वानाचा उल्लेख किंवा ऐतिहासिक पुरावे नाहीयेत. दुर्गराज रायगडवरून वाघ्या नावाच्या श्वानाची समाधी कायमस्वरूपी हटवण्यात यावी याकरिता मुख्यमंत्र्यांकडे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी पत्र लिहून मागणी केली आहे. यावर आज संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकार परिषद घेतली. राजसन्यास नाटकातून वाघ्या नावाच्या श्वानाची दंतकथा निर्माण झाली. 1931 पर्यंत रायगडावर या श्वानाची समाधी नव्हती असे सांगत संभाजीराजे छत्रपती यांनी जीर्णोद्धाराचे फोटो सादर केले.
1936ला हे कसं पूर्ण झालं, का वाघ्या कुत्र्याचं हे स्मारक उभं राहिलं, ह्याच्यावर अनेक वादविवाद आहेत. तर ते वादविवाद हा शब्द सुद्धा चुकीचा आहे, कारण का एका ठिकाणी त्याची नोंद आहे. मग ते <clears throat> तुमचे कर्नल प्रॉथर असतील, सर रिचर्ड टेम्पल असतील, जे एकूण 1818ला गेले, 1885ला गेले, कुठेही नोंद नाही आहे. एक ही महाराष्ट्रातल्या इतिहासकारांनी, मग ते डाव्या विचाराचे असतील, उजव्या विचाराचे असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील, एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडे वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत. मग प्रश्न निर्माण होतो की शिवाजी महाराजांच्या वेळी कुत्रे होते का? मी नाकारत नाही, कुत्रे असू शकतात, असू शकतात. शिवाजी महाराजांचे स्वतः अनेक कुत्रे असू शकतात त्यावेळी, म्हणून त्याच्याबद्दल कुठेही नाकारण्याचा विषय नाही.
आमदार चंद्रदीप नरके यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पन्हाळा इथल्या शिवस्मारकाचे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी निधी द्यावा अशी मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात बैठक पार पडली. या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी शिवस्मारकासाठी तातडीने 10 कोटी रुपयांचा निधी देण्याचे आदेश दिले. तसा GR आमदार चंद्रदीप नरके यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर उपस्थित होते. ई-केवायसी न केलेल्या जिल्ह्यातील 6,96,733 जणांचे रेशनवरील धान्य बंद होणार आहे. 31 मार्च अखेर ही केवायसी पूर्ण न करणाऱ्यांवर ही कारवाई केली जाईल असे जिल्हा पुरवठा विभागाने स्पष्ट केले. राज्याच्या अर्थ आणि नागरी पुरवठा विभागाने राज्याची आढावा बैठक व्हीसीद्वारे घेतली. यावेळी ई-केवायसी बाबत कठोर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा यासाठी गेल्या काही दिवसांपासून अनेक संघटनेकडून मागणी होत आहे. तर विद्यापीठाच्या नावामध्ये कोणताही बदल होऊ नये यासाठी शिवप्रेमी संघटना प्रयत्न करताना दिसत आहेत. आज याच पार्श्वभूमीवर विद्यापीठाच्या दारामध्ये विद्यार्थी, शिवप्रेमी आणि पुरोगामी संघटना एकत्र येत शिवाजी विद्यापीठाच्या नावामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल आम्ही होऊ देणार नाही अशी शपथ त्यांनी यावेळी घेतली.
शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेवेळी या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये या ठिकाणी निर्णय झाला होता. त्यावेळेला श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा पहिले आमदार डी डी बराले यांनी सूचना मांडलेली होती. यशवंतराव चव्हाणांनी त्यांना सांगितलं, ज्या पद्धतीनं JNU अशा पद्धतीनं ज्या शॉर्ट फॉर्म होतील आणि शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ही लोकांच्या तोंडात येणार नाही आहे. त्यामुळे आपणास मी विनंती करतो की शिवाजी विद्यापीठ हेच नाव असावं अशी त्यांनी त्यांची समजूत काढली आणि सर्व सदस्यांनी एकमुखी निर्णय घेतला आणि शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली. आज गेल्या अनेक वर्ष हे विद्यापीठाचं नाव बदलण्यासाठी काही दिवस एक नाम विस्तार चळवळ म्हणून उभारलेलं आहे. आम्ही आज कुलगुरूच्या करवी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज नावाचं एक आणखीन एक विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये आहे आणि शिवाजी विद्यापीठ ही आमची कोल्हापूरची, सांगलीची, साताऱ्याची आणि सोलापूरची सर्व अस्मिता आहे. म्हणून युवक, विद्यार्थी, प्राचार्य, प्राध्यापक, आमच्या काम याच्यामध्ये काम करणारे सर्व सेवक, राजकीय पक्षाची सर्व मंडळी आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारे शिवप्रेमी सर्व संघटना, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या पद्धतीने सरकारला इशारा दिला की हा आमचा पहिला टप्पा आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये नाम विस्तार सहन करणार नाही. म्हणून शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलू नये, शिवाजी विद्यापीठ हेच राहावं यासाठी आम्ही आंदोलन केलं. म्हणून आमचा एकच असं की आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ.
पेठ वडगाव हे एक प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी प्रत्येक आठवड्याच्या सोमवारी आठवडी बाजार भरतो, तर आसपासच्या गावांमधून मोठ्या प्रमाणात लोक बाजारात व्यापारासाठी येत असतात. तसंच इचलकरंजी आणि kolhapur ही दोन मोठी शहरे पेठवडगाव शहराच्या बाजूला असून तिथून व्यापारासाठी येणाऱ्या मोठ्या वाहनांमुळे वाहतुकीची कोंडी होत असते. प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते नगरपालिका चौक येथे एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वाहनधारकांना वाहतुकीच्या कोंडीला सामोरे जावे लागते. तसंच त्यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता आहे. बिरदेव चौक आणि kolhapur नाका इथं प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होते, त्यामुळे याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच बाजारामध्ये येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. गेल्या काही दिवसांपासून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना अखेर काल पावसाने दिलासा दिला. सकाळपासून काही काळ ढगाळ वातावरण होते. दुपारी कडाक्याचे ऊन अशा वातावरणात काल रात्री 9च्या सुमारास पावसाच्या हलक्या सरींनी कोल्हापूरकरांना सुखद अनुभूती दिली. बघता बघता काही भागात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाने चांगलीच हजेरी लावली होती. अचानक आलेल्या पावसाने व्यापारी आणि छोट्या विक्रेत्यांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शायरीच्या माध्यमातून विरोधकांचा समाचार घेतला. मंगळवारी मुख्यमंत्र्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेबाबत सभागृहात भाष्य केलं. यावेळी फडणवीसांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांचाही खरपूस समाचार घेतला. अक्षय शिंदे प्रकरणाबाबत बोलताना फडणवीसांनी आव्हाडांना खडे बोल सुनावले.
बलात्कार करणारे यांचा एवढा पुळका का?
इतकी छाती काय बडवायची? ठीक आहे, अक्षय शिंदेचं एन्काउंटर नसतं झालं बरं झालं असतं, कायद्याने फाशी झाली असती, पण असं छाती बडवणं चाललेलं आहे जसं काही तो अक्षय शिंदे कोणीतरी स्वतंत्रता सेनानीच होता. रोज तेच, एवढं दुःख. दंगे करणारे, दंगेखोर आणि बलात्कारी यांना कायद्याने शिक्षा झाली पाहिजे, पण त्यांच्याबद्दल जर कोणाच्या मनामध्ये संवेदना तयार होत असेल तर मात्र ते योग्य नाहीये. त्या संदर्भात काही लोकांची मनं ही तपासूनच पाहावी लागतील. आणि म्हणून या सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर नानाभाऊ मला असं वाटतं, आप इतना भी गरज गरज कर न बरसो, आप इतना भी गरज गरज कर न बरसो कि मैं आंधी तूफान या सैलाब बन जाऊं. खैर, मुझ में तो अभी साख बाकी है, आप टटोलना खुद को और अपनी फितरत को. सच बोलो, आप में वो पहले वाली बात कहां बाकी है.
मजुरी करणाऱ्या हतबल आईने 3 वर्षाच्या बाळाला दगडाला बांधून ठेवलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ सातारा जिल्ह्याच्या दानवले गावातला आहे. या व्हिडिओमध्ये या 3 वर्षाच्या गोड मुलाला दगडाला बांधून त्याची आई वीट भट्टीवर काम करताना दिसते. एका युट्यूबरने हा व्हिडिओ अपलोड केलाय. हा 3 वर्षाचा मुलगा मुकबधीर आणि कर्णबधीर आहे. पैसे नसल्यामुळे त्याला दवाखान्यात दाखवले नसल्याचं या मुलाच्या आईने व्हिडिओमध्ये सांगितले. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या कुटुंबियांना मदत करण्याची घोषणा केली आहे. त्या कर्णबधीर आणि मुकबधीर मुलाच्या शस्त्रक्रियेची जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. या संदर्भाची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितली.
सातारा जिल्ह्यातल्या कुठलं दाणीगाव, दानवली गावामध्ये हे चव्हाण कुटुंब राहतं आणि दोघंही त्या मुलाचे आई वडील वीटभट्टीवर काम करतात आणि मग ते मुलगा इकडे तिकडे जायला नको म्हणून त्याच्या पायाला रस्सीने बांधून ठेवायचे आणि तो कर्णबधीर मूकबधीर आहे. मंगेश चिवटे, तुम्हीच बातमी दाखवली ना कोणी ती, आणि मंगेश चिवटे यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याचं आता आपण ऑपरेशन ज्युपिटरमध्ये करतोय कॉक्लिअर इम्प्लांटचं. आणि मुलगा जसे बाकी मुलं नॉर्मल असतात तसं देखील त्याला आम्ही नॉर्मल करण्याचा प्रयत्न करू. ऑपरेशनची जबाबदारी शिवसेनेने घेतलेली आहे. जवळपास अशी जी मूकबधीर मुलं आहेत किंवा ज्यांना छातीमध्ये जन्मतः छिद्र आहे, अशी किती ऑपरेशन आपण केले?
तसे 5,000 आणि 2,500.
5,000 ती छिद्र आणि ही 2,500 मुलं मूक आणि कर्णबधीर यांच्यावर शस्त्रक्रिया मोफत करण्याचं काम आपल्या ShivSena वैद्यकीय कक्षाने केलेलं आहे. आणि म्हणून या सर्व शस्त्रक्रिया न परवडणाऱ्या असतात, त्यामुळे ShivSena हे काम गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय कक्षातून करते. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि त्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि आज त्या परिवाराला बघून समाधानही वाटतंय की आम्ही काहीतरी त्या परिवारासाठी करू शकतो.
गजानन प्रोडक्शन प्रस्तुत प्रेमवेडी हा चित्रपट 30 मे रोजी प्रदर्शित होणार आहे. या पार्श्वभूमीवर या चित्रपटातील कलाकारांनी पत्रकार परिषद घेत या चित्रपटाचा ट्रेलर आणि पोस्टरचे अनावरण केले. यावेळी बोलताना चित्रपटचे निर्माते तसेच मुख्य भूमिकेत असलेले राज जाधव यांनी हा चित्रपट सध्या समाजामध्ये होत असलेल्या प्रेम प्रकरणे यावर प्रबोधनात्मक असून प्रेक्षकांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात 30 मे रोजी जाऊन हा चित्रपट पाहावा असे आवाहन केले. यावेळी ND Chougale, Sachin More, Anita Mane, Raj Jadhav, Mahesh, Sanket Randive, Subrao Khot आणि नरेंद्र देसाई हे कलाकार उपस्थित होते.
राज जाधव या फिल्मचा डायरेक्शन मीच केलं फिल्मचं पूर्ण. पिक्चरचं नाव प्रेमवेडी आणि आमचं जे प्रोडक्शन आहे गजराज प्रोडक्शन, याची पिक्चर आमची 30 मेला रिलीज होती आहे. आता आमचं पोस्टर आणि टेझर रिलीज झाला आहे. चित्रपट आमचा जो आहे प्रेमवेडी, तो एक गुंडागर्दीयुक्त प्रेम किंवा आजकालच्या मुली कसं प्रेमात पडले की आत्महत्या करणं हे करतात, पण हे न करता आईवडिलाचं ऐकावं किंवा प्रेम असायचं तर मुलाचंही आपलं प्रेम आहे, एकतर्फी प्रेम करू नये. असं आम्ही थोडी थीम करून फिल्म केलेली आहे त्यात. त्यामुळे आमचे दोस्त आहेत ND Chougule वगैरे, त्यांनी यात छान भूमिका केली आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.